नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी आणि एक बाबांसाठी स्माईल देऊन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वरती दिलेल्या नंबरवरती राशी ब्रेसलेट चालू आहेत, ऑफर छान छान चालू आहेत, तिथं स्टेटस बघा आणि बुकिंग फास्ट करा. बाकी सगळं आपण व्हॉट्सअपवर बोलूया. तर चला, आपण नेहमी हा विचार असतो किंवा नेहमी हा प्रश्न असतो की ताई, कांदा लसूण देवाला का दाखवायचा नाही? कांदा लसूण आम्ही खाणं योग्य आहे का? कांदा लसूण मुलांना घालणं योग्य आहे का? देवाला कांदा लसूण का दाखवायचा नाही किंवा देवाच्या नैवेद्यामध्ये कांदा लसणाचा वापर का करायचा नाही? एवढंच आपण बोलत असतो. पण त्याच्या मागं ग्रंथ काय कारण सांगतं, भागवत ग्रंथ काय कारण सांगतं, कृष्ण काय कारण सांगतात किंवा स्वतः विष्णू काय कारण सांगतात हे आपण बघूया. तर त्याआधी एक सांगते की आयुर्वेदामध्ये या गोष्टीला अमृत मानलं जातं. म्हणजे कांदा आणि लसूण हे आयुर्वेदासाठी अमृत आहे. कारण लसूण आपला वात, कफ हे दोष दूर करत असतो, तर कांदा काही पुरुषांमधले हे असतील, त्रास असतील तर ते कमी करत असतो. शुक्राणू जे त्यांचे असतात ते वाढवत असतो आणि कांदा आपल्या केसासाठी सुद्धा तेवढाच उपयोगी आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टीसाठी कांदा उपयोगी आहे मानवी शरीरासाठी. पण देवाला तो कांदा का नाही दाखवायचा आणि आपण पण खाऊ का खाऊ नये या गोष्टीचा विचार आपण करा. पण तो का याचा मी तुम्हाला आज गोष्ट सांगते. ज्यांना माहीत नसेल त्यांनी कान देऊन व्यवस्थित ऐका आणि ज्यांना माहीत असेल, एक सेकंद, एवढे डिस्टर्ब फोन करत असतात मला. तर समुद्रमंथनामध्ये जेव्हा अमृत कलश निघाला, समुद्रमंथन किती दिवस चाललं होतं काय या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत असतील. तर ज्यावेळी अमृत कलश निघाला आणि हे ठरलं, तो देवतांना मिळाला आणि सर्व देवतांनी अमृत कलशामधलं अमृताचं प्राशन करायचं आणि अखंड जिवंत राहायचं असं त्यांनी जेव्हा ठरवलं, त्यावेळी विष्णूनं मोहिनीचं रूप घेऊन सर्व देवतांना अमृत प्राशन वाटण्यास सुरुवात केली. त्यावेळी एक राक्षस तिथं उभा होता आणि तो राक्षस होता राहू. तर तो राक्षस तिथं उभा होता आणि विष्णू सगळ्यांना, म्हणजे मोहिनी रूपामधले विष्णूजी सगळ्यांना जेव्हा अमृत प्राशन करत होते, 1 2 3 ओळीनं सगळ्यांना करत होते, तर ते तिथं आले राहूपाशी, त्याला दिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हा राक्षस आहे, हा देवता नाही. देवतेच्या रूपामध्ये राहू तिथं उभे होते, पण त्यांच्या लक्षात आलं की हे चुकीचं आहे. मग त्यांनी लक्षात आल्यासरशी लगेच विष्णूचं रूप घेतलं आणि आपल्या सुदर्शन चक्रानं राहूचा इथनं त्याचं कट करून टाकलं, म्हणजे काय म्हणतो धड त्याचं किंवा हे जे आपण म्हणतो ह्याला हे कट करून टाकलं, म्हणजे घशाच्या इथनंच त्याचं हे कट करून टाकली, मान म्हणा किंवा काय त्याला अजून म्हणता येईल, ते कट करून टाकलं, धडकट करून टाकलं त्याचं. आणि त्यावेळी 2 थेंब त्याच्या इथनं जे गेले होते, एवढ्या स्पीडनं विष्णूंनी सुदर्शन चक्र चालवलं की त्याला इथनं गिळायला पण चान्स मिळाला नाही एवढ्या लवकर. तर 2 थेंब त्याच्या आत गेले आणि 2 थेंब त्याचे इथं अडकले अमृताचे, आणि त्याच वेळी त्याचं गर्दन छाटली गेली आणि त्यावेळी ते 2 थेंब जमिनीवर पडले. ज्यावेळी राहू गिळत होते अमृत त्यावेळी 2 थेंब पोटात गेले आणि 2 थेंब त्यांचे कट झाल्या झाल्या जमिनीवर पडले. त्या 2 थेंबांपैकी एकाचा झाला लसूण आणि दुसऱ्याचा झाला कांदा, हे शास्त्र सांगतं. म्हणून मग ते काय झालं नंतर, त्याच्यानंतर ठरलं की कांदा लसूण हा देवतेंच्या नैवेद्यामध्ये वापरायचा नाही, कारण तो एका राक्षसाचं उष्ट आहे, तोंडातनं आत गेलं की ते उष्ट होतं. मग उष्ट्याचा नैवेद्य आपण कधी देवाला दाखवतो का? नाही दाखवत. मग कांदा आणि लसूण हे राक्षसांनी उष्ट केलं आहे, म्हणून कांदा आणि लसूण याचा वापर आपण कधीही देवतांच्या नैवेद्यामध्ये करत नाही. आता काही जाती करत असतील, काही जाती करत नसतील, काही धर्म करत असतील, काही धर्म कधीच आयुष्यभर लसूण आणि हे खात नाहीत, त्यांची बुद्धी पण तेवढी तल्लख असते. म्हणजे या सगळ्या गोष्टी पुढं मानव ठरवत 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 गेलं. पण खरी गोष्ट ही आहे याच्यातली की ते राक्षसाचं उष्ट आहे म्हणून आपण खाऊ नये. आता आमच्यामध्ये 4 महिने कांदा लसूण खात नाही किंवा आमच्या आजी सासूबाईंनी आयुष्यभर कधी कांदा लसूणच खाल्लं नाही. तर या गोष्टी या पाळल्या जायच्या की ब्राह्मण धर्म आहे, जैन धर्म आहे, मारवाडी धर्म आहे, गुजराती धर्म आहे, या लोकांना किंवा माळकरी समाज आहे, तर या लोकांमध्ये हे राक्षसाचं उष्ट खाणं हे योग्य नाही, कारण ते भक्ती करत असतात, सात्विकतेमध्ये असतात आणि धर्मशास्त्रामध्ये याला सात्विकतेमध्ये कुठं मान नाहीये, कारण ते उष्ट आहे. म्हणून मग ही सर्व लोक कांदा लसूण खात नाहीत आणि आपण देवाला कांदा लसूण ज्यामध्ये घालू त्याचा नैवेद्य कधीही दाखवायचा नाही, हेच शास्त्र सांगतं. त्याच्या मागं दुसरा कुठला उद्देश वेगळा नाहीये, तर हा उद्देश आहे की राक्षसाचं उष्ट केलेलं ते आपण देवतांना दाखवू नये, म्हणून कांदा लसूण देवांना दाखवू नये. आता तुम्ही म्हणाल की ताई मग आम्ही कांदा लसूण खाल्लं तर चालतं का, किंवा तुम्ही आत्ता जे समाज बोललात त्यांच्यामध्ये कांदा लसूण खात नाही, पण आम्ही त्यातलंच आहोत आणि आम्ही कांदा लसूण खाल्लं तर चालतं का? तर हो चालतं. आपल्याला मानवाला ह्या अटीच घालून दिल्या नाहीये देवानं की तुम्ही हे खाऊ नका, तुम्ही ते खाऊ नका किंवा कांदा लसूण हा खाऊ नका. तर कांदा लसूण वर्ज्य या गोष्टीसाठी आहे की जो माणूस सात्विकतेमध्ये असतो, जो आचरण करतो सात्विकतेचं, म्हणजे पारायण करतात किंवा जे काय आता बघा गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपण 9 दिवस खात नाही ना, नवनाथाचं पारायण केलं तर आपण कांदा लसूण खात नाही, देवीचं पारायण केलं तर आपण कांदा लसूण खात नाही. मग ज्यावेळी देवाची भक्ती तुम्हाला करायची आहे सात्विक रीतीनं, त्यामध्ये कांदा लसूण खाऊन उष्ट कुठेतरी राक्षसाचं तुमच्या पोटामध्ये जाऊन तुमची मन आणि बुद्धी चलबिचल होऊ नाही म्हणून कांदा लसूण खाऊ नये. म्हणून कांदा लसूण लहान मुलांना, आता आमच्या समाजामध्ये लग्न होईपर्यंत कांदा लसूण मुलांना, मुलगा असेल मुलीला तर नाहीच नाही, पण मुलाला सुद्धा असा नुसता कांदा वगैरे खाऊ दिलं जात नाही. का? तर त्यांची बुद्धी भ्रष्ट होते. मुंजीनंतर 8व्या वर्षीपासनं कुठ बऱ्याच ह्याच्यामध्ये असेल की बाबा सात्विक सगळं त्याचं असतं. अन्न सात्विक ठेवलं तर बुद्धी सात्विक राहते, मन सात्विक राहतं आणि जे शिक्षणाकडे त्यांचं लक्ष लागायला पाहिजे ते लागतं. राक्षसाचं उष्ट खाऊन त्याच्या डोक्यामध्ये राक्षस शिरत नाही किंवा मग तो त्रास देणं, की मी अनेक ठिकाणी बघितले की छोट्या छोट्या मुलीसुद्धा अख्खे अख्खे कांदे खातात, अशी सुद्धा घरं आहेत. तर हे चुकीचं आहे. त्यामुळं मुलांची बुद्धी भ्रष्ट होते आणि मुलांचं लक्ष अभ्यासात लागत नाही. आता कांदा लसूणच मुलांनी खाऊ नाही का, असं नाही, तर तुम्ही भाजलेला कांदा, परतलेला कांदा या गोष्टी आपल्या जेवणाबरोबर मुलांना देऊ शकता, का तर आपल्या शरीरासाठी ते चांगलं आहे. पण नुसती कांद्याची फोड घेतली, लसूण कोणी नुसता खात नाही, पण कांद्याची फोड घेऊन जर खाल्लं तर मात्र तिथं बुद्धिभ्रष्ट होते असं शास्त्र सांगतं, तेच मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही खा, मुलांना खायला घाला, पण ज्यावेळी तुम्ही काहीतरी पवित्र गोष्टी करत असता, वाचन, पारायण किंवा तुम्ही एखाद्या अशा फील्डमध्ये, आता माझ्यासारखं रेकी या फील्डमध्ये तुम्ही आलेला आहात की इथं या गोष्टी नाही चालणार, तर तिथं त्या सोडत जा. माळ घातल्यावर सुद्धा या गोष्टी सोडत जा, पारायण करताना या गोष्टी सोडत जा. आणि कधीही कुणीही कोणत्याही धर्मातलं असो, देवाला कांदा लसणाचा नैवेद्य दाखवायचा नाही. ज्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालतो तो नैवेद्य देवाला दाखवायचा नाही. देवापुरती आमटी, देवापुरतं वरण भात किंवा काय जे असेल ते वेगळं करायचं. देवाला कधीही कांदा लसूण दाखवायचा नाही, कारण तो उष्टा केलेला आहे राक्षसांनी, त्या राक्षसाचं नाव आहे राहू. त्याच्यामुळं हे अर्थ त्याचा हा आहे की म्हणून देवांना कांदा लसणाचा नैवेद्य चालत नाही. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. वरती दिलेल्या नंबरवरती आज ऑफर काय आहे ते विचारा. राशीची ब्रेसलेट लवकरात लवकर गुरुवारपर्यंत आपली आपली बुक करा.
त्याचप्रमाणे बऱ्याच साऱ्या गोष्टी ऑफरवर आहेत, तर वरती दिलेल्या नंबरच्या व्हॉट्सअपला स्टेटस चेक करायला विसरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. कशी वाटली माहिती हे मात्र छान छान कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला अजून केलं नसलं तर. SS ज्योतिष कट्टावर आठवड्याचं भविष्य आहे, छोटीशी आशावर उपाय चालू असतात, काहीतरी तुमच्यासाठी वेगळं घेऊन येत असते. आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये असतो आपला धूमधडाका ऑफरचा, लाईव्हमध्ये दुपारी 2 वाजता लवकर चालू होईल, तोपर्यंत वाट बघा. चला, टाटा, बाय बाय.